नमस्कार मित्रांनो, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी वाल्मिक कराडचे एन्काउंटर होण्याची शक्यता काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरण आणि खंडणी प्रकरणाबाबत मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला अटक झाली आहे. त्याला अटक झाल्यानंतर बीड पोलीस ठाण्यात पाच पलंग आणण्यात आले. त्यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यानंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर टीका केली आहे. विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडचे एन्काउंटर होऊ शकते अशी माहिती एका बड्या अधिकाऱ्यांनी आपणास दिल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. विजय वडेट्टीवार नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. माध्यमांशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांचे लाड पुरवले जात आहेत. त्यांच्यासाठी पोलीस ठाण्यात बेड आणले, त्यावरती पोलिसांसाठी बेड आणल्याचा खुलासा केला. पण यापूर्वी कधी पोलीस ठाण्यात बेड आणले गेले नाहीत. पोलीस आतापर्यंत कधीही क्वार्टरवर झोपले नाहीत. मग हे कोणाचे लाड करत आहेत? पोलीस कोठडीत वाल्मिक कराड यांना झोपवण्यासाठी ते कॉट आणले गेले का याची चौकशी झाली पाहिजे असे वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. एन्काउंटर होण्याची भीती याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विजय वडेट्टीवार यांनी पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्यांचा हवाला घेऊन मोठा दावा केला आहे. ते म्हणाले, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो. त्यामुळे माझी पोलिसांना विनंती आहे की त्यांचा एन्काउंटर करू नका, त्यामुळे पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे. आपण कराडचे एन्काउंटर करण्याची माहिती उच्चपदी अधिकाऱ्यांनी दिल्याचा दावा त्यांनी केला. विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत महायुती सरकारवर आरोप केला आहे. त्यांनी म्हटलं की महायुतीचे लाडके आरोपी योजनेत वाल्मिक कराड नेते असल्याने बीड पोलीस स्थानकात नवीन पाच पलंग आणण्यात आले का? वाल्मिक कराड पोलीस कोठडीमध्ये असताना पाच पलंगाची आवश्यकता भासावी इतके योगायोग चित्रपटातही नसतात. आरोपीचे लाड पुरवण्याची ही सुरुवात आहे. हळूहळू टीव्ही, एसी, पंचतारिक हॉटेलमध्ये जेवण सगळंच मिळेल. वाल्मिक कराडवर या सरकारला निष्पक्ष कारवाई करायची आहेत का? करायचे असेल तर बीड जिल्ह्याच्या बाहेर चौकशी आणि तपास केला पाहिजे. ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपला धाकात ठेवलं ते त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारने कराडवरती कारवाई करायचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायची असेल तर ती गांभीर्यपूर्वक करावी. महायुती सरकारमध्ये गोंधळ सुरू असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला. ते म्हणाले, पालकमंत्री नियुक्ती कधी होणार? सहा महिन्यापासून जिल्ह्याचे वाली कोणी राहिले नाहीत. मग सव्वीस जानेवारी रोजी मुख्यमंत्री सव्वीस जिल्ह्याचे झेंडे फडकताना मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन चार मंत्री अजूनही शपथ घेत नाहीत. पाशवी बहुमत मिळाल्यानंतर काय चालते? मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होत नाही. घराबाहेरून वाद होत आहेत, पालकमंत्री देत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.